नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी मोठी अपडेट आहे. डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात महिलांना खुशखबर आहे. डिसेंबरचे पैसे मिळत आहेत आता, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करा चॅनल. लाडकी बहीण योजनेसह सरकारी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळेल. त्याचबरोबर पहा, लाडकी बहीण योजना पुढे पाच वर्ष कंटिन्यू चालणार आहे. आता महायुतीचा मुख्यमंत्री राज्यामध्ये होत आहे आणि या योजनेमुळे सरकार निवडून आलं असल्या कारणाने योजना पुणे पुढे पाच वर्ष कंटिन्यू असणार आहे. तर या पाच वर्षासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठे बदल होण्याची शक्यता आहे आणि बदलाला सुरुवात देखील झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला नवनवीन बदल या योजनेसंदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आणि सर्व माहिती जाणून घेण्यासाठी गरजेचं आहे सबस्क्राईब करणे. चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला देखील लाईक करा. सुरुवात करूया व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला वाट पाहत आहेत आता एकवीसशे रुपये कधी मिळणार. आत्तापर्यंत त्या दीड हजार रुपये हप्ता घेत होत्या, परंतु आता वाढलेली रक्कम आहे एकवीसशे रुपये आणि नक्कीच वाढवून पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व महिला खुश आहेत. सर्व महिलांना पैसे वाढवून मिळणार याचा आनंद झालेला आहे. मला देखील झालेला आहे. अगोदर दीड हजार रुपये मिळत होते, आता एकवीसशे रुपये मिळणार. त्यामुळे सर्वच महिला खुश झालेल्या आहेत या एकवीसशे रुपये वाटप संदर्भात संदर्भात. पण एकवीसशे रुपये नेमके कधी वाटप होणार या संदर्भातला महिलांचा जो प्रश्न आहे त्याच प्रश्नांचं उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. त्या अगोदर महिलांसाठी महत्त्वाची माहिती पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवीन होणार आहेत. शक्यतो भाजपाचा मुख्यमंत्री होणार. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे, सूत्रांची माहिती आहे. भाजपाला जास्त जागा आल्या कारणाने भाजप या पक्षाचाच मुख्यमंत्री होणे अपेक्षित आहे. आता पाहू, अगदी काही तास बाकी आहेत या निकालासंदर्भात. तर आता मुख्यमंत्री कोण होतो हेही महत्त्वाचं आहे. लाडक्या बहिणींना तर देवेंद्र फडणवीसच्या ऐवजी या ठिकाणी लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा खुर्चीवर बसलेलं, पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेलं पाहण्यास आवडलं असतं. मला देखील आवडलं अस आवडलं असतं. तुम्हाला देखील सांगा नक्की कमेंटमध्ये की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हवे होते का व्हायला. तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. नवीन मुख्यमंत्री तर होतच आहेत राज्यामध्ये. मुख्यमंत्री कोणीही असो पण योजना सुरू राहिली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर राज्यातील महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लवकरच महिलांच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. राज्यामध्ये आता महायुतीचं सरकार आलेलं आहे. आता महायुती सरकार महिलांसाठी खुशखबर घेऊन आलेले आहे. लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती आता डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. परंतु डिसेंबर महिन्यामध्ये किती रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार अद्यापही स्पष्ट झालेले नाही.
तर पहा, आणखीनही या संदर्भात ऑफिशियल निर्णय आलेला नाही, म्हणून आपण म्हणत आहोत की या ठिकाणी डिसेंबरमध्ये नेमकी पंधराशे रुपये येणार, एकवीसशे रुपये येणार का तीन हजार रुपये येणार, दोन महिन्यांचे पैसे येणार, या संदर्भात आणखीनही स्पष्टता आलेली नाही. लेखी स्वरूपात जोपर्यंत स्पष्टता येत नाही. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला आहे आपल्या पदाचा, पण त्यांनी ज्यावेळेस महायुती सरकार निवडून आलं त्यावेळेस त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करणार असं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं आणि ते वाढवलेले आहेत. निवडून आल्यावर देखील त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं आणि आता ते देणार आहेत. पण आणखीनही लेखी स्वरूपात कुठलाच ऑफिशियल निर्णय आलेला नाही. नवीन सरकार स्थापन झाल्याशिवाय राज्यामध्ये या मुद्द्याचा जो स्पष्टता आहे किंवा या मुद्द्यासंदर्भातली स्पष्ट माहिती आपल्याला मिळत नाही मिळत नाही किंवा मिळणार नाही. नवीन मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतरच लाडक्या बहिणींचे पैसे वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी पहा, राज्यामध्ये राज्यामध्ये महायुती सरकारला भरभरून यश मिळालेलं आहे. सरकार पूर्णपणे बहुमतामध्ये आलेलं आहे. लवकरच सत्ता स्थापन करेल आणि महिलांना खुशखबर देईल. त्यांनी निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना देण्यात येणारा लाभाची रक्कम वाढवण्यात येईल असे आश्वासन दिलेलं होतं. लाड यामध्ये दीड हजाराहून एकवीसशे रुपये महिन्याला महिन्याला पर्यंत देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलेलं होतं. त्याचबरोबर खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तसेच हा लाभ ज्या महिलांच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे अशाच महिलांच्या खात्यावरती जमा होतो. त्यामुळे महिलांना लाभ मिळण्यापूर्वी त्यांचं आधार कार्ड लिंक करून घेणे खूप गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यावरती पैसे जे आहेत ते डी बी टी अंतर्गत हा लाभ जमा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा आधार डी बी टी लिंक आहे की नाही चेक करा. तसेच आता चोवीस घंट्यामध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे अशी माहिती कालपर्यंत या ठिकाणी आपल्याला मिळत होती, परंतु आता जे सरकार आहे ते काही दिवसांनी स्थापन होणार आहे, त्यानंतरच लगेच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु अद्याप सरकारकडून कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. या ठिकाणी पहा, कोणतीही तारीख जी आहे ती जाहीर झालेली नाही हे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळण्यासाठी. त्यामुळे आता महिलांच्या खात्यावरती किती रुपये जमा होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष आहे ते लागलेलं आहे. महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची देखील आतुरता देखील आणखीन वाढत चाललेली आहे. खाली या ठिकाणी पहा, शिंदे मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा तथा देवेंद्र फडणवीस हे दोन्हीही नेते उपस्थित होते. त्याचबरोबर गिरीश महाजन आणि अन-, अन-, आदी आणखीन वरिष्ठ व्यक्ती ज्या आहेत त्या त्यांचा राजीनामा सादर करतेवेळेस त्यांच्यासोबत होत्या. सरकार मुख्यमंत्र्यांचा राजीनामा हा संपूर्ण सरकारचा राजीनामा समजला जातो, परंतु आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री पदाचा पदभार जो आहे तो पाहत आहे. त्यांच्याकडे काळजीवाहू मुख्यमंत्री हे म्हणजे नवीन मुख्यमंत्री होऊपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री पद सांभाळणार आहेत. आता लवकरच मुख्यमंत्री नवीन शपथ घेतील, परंतु आता मुख्यमंत्री कधी होणार तर या ठिकाणी पहा, या पुढच्या आठवड्यामध्ये नवीन सरकार राज्यामध्ये स्थापन होत आहे. तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींना थांबावं लागणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीचा नवीन मुख्यमंत्री होत आहे. आणखीनही स्पष्ट शब्दामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार, अजितदादा होणार की एकनाथ शिंदे होणार या संदर्भात सरकारकडून किंवा कोणी स्पष्ट माहिती दिलेली नाही, परंतु शक्यता आहे की या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील. राज्यामध्ये बहुमत त्यांच्या पार्टीला मिळालेलं आहे, भाजपला जास्त जागा मिळालेल्या आहे, त्यामुळे नक्कीच त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री होणे अपेक्षित आहे. परंतु लाडक्या बहिणींचा विचार करता, सामान्य जनतेचा विचार करता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे होते. हा सर्वांच्या मनामधला एक जो आपुलकीचा विषय आहे किंवा सर्वांच्या मना मनामधली इच्छा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजेत. निवडणुका त्यांना समोर ठेवून त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या आहेत आणि नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो, युवा वर्गासाठी असो, सर्वांसाठीच कल्याणकारी अशा प्रकारचं काम केलं आहे. वेगवेगळ्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. अन्नपूर्णा योजना असो, युवा प्रशिक्षण योजना असो, शेतकऱ्यांचं कर्जमाफी असो किंवा लाडकी बहीण ही सगळ्यात मोठी योजना असो. आता सर्व योजना आणल्या, त्यामध्ये सर्वांचा समावेश होता, परंतु लाडक्या मुख्यमंत्र्यांना जास्त बहुमत याच कारणामुळे मिळालं की त्यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजनेमुळे हे सरकार पुन्हा निवडून आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच बहिणींचं मत असणार साहजिकच आहे की मुख्यमंत्री त्यांना एकनाथ शिंदेच व्हायला हवे आहेत. परंतु पहा, आपल्या हातात काही नाही, आपल्या हातात मतदान करणं एवढं होतं. आता पाहू मुख्यमंत्री कोण होतं आणि लाडक्या बहिणींना त्यांचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कधी मिळतो. डिसेंबरचा हप्ता वाटप होण्यासाठी आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतरच हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील एवढं तर निश्चित आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीचा नवीन मुख्यमंत्री होणार आहे. मुख्यमंत्री पदाचा पदभार जो आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये स्वीकारण्यात येणार आहे. महायुतीचं सरकार पुढच्या आठवड्यामध्ये स्थापन होणार आहे, त्यामुळे आपल्याला थांबावं लागणार आहे, वाट पाहावी लागणार आहे. पाहू आता या संदर्भातल्या आणखीन काही नवीन लेटेस्ट अपडेट येतात का, त्या सर्व जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.